अहो आई आई, तुमच्या दोघी बहिणीपैकी कोण हुशार आहे सगळ्यात जास्त? हम्म पण मला असं वाटते की तू हुशार नाही, तुझी बहीणच हुशार आहे.
असं काहून वाटते हो तुले?
उन्हाळा लागला की चार पाचही लेकरं आणि ते मस्त आजीच्या इथे जाते, मस्त दोन महिने राहते, एन्जॉय करते आणि सगळा आजीले खर्च करायला लावते. आणि तू पाय, आम्हाला उन्हाळा लागला की ट्युशनला लावून देतो.
<laughs> No, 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 no.
छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल, बीच में मेरो मदन गोपाल.
आई बाई, चप्पल किती चावली मले.
ओय नेहा, पायातले बूट आणि मनातले माणसं इजा जर करत असते ना, तेव्हा समजून जायचं की ते आपल्या मापाचे राहिले नाही. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे, तुझ्यासाठी आले वनात. हो आत्याबाई, नेहा कितवीला आहे वा आता?
नेहा?
हो.
नेहाचं बारावीचं वर्ष आहे बाई आता.
हो का?
हो.
ओ आई आई, मला एक गोष्ट सांग, शिक्षण शिकून काय भेटते व?
शिक्षण शिकल्या ना बाई, शिक्षणात पहिला नंबर आला ना तर डॉक्टर, वकील, इंजिनियर होता येते.
हो काय? आणि दुसरा नंबर आला तर?
दुसरा नंबर आला तर बिझनेसमॅन बनता येते.
बापरे! आणि तिसरा नंबर आला तर?
तिसरा नंबर आला तर नेता बनायचं.
आणि नापास झाली तर मग?
नापास झाली तर साधू बनायचं, बाबा बनायचं.
वाटते बाई, मला काय वाटते का न्याले साधू बाबा बनणंच चांगलं आहे.
<laughs> No, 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 no.
मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट में मेरी पकड़े कलैया, तंग मुझे करता है संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
ओ आई आई मला पाच हजार रुपये दे.
पाच हजार रुपये कायले व?
ओ आई, मला ऑनलाईन एक पर्स लय आवडली, पाच हजार रुपयाची आहे ते, दे तू मला लवकर पैसे.
ते सगळं ठीक आहे, पहिले घरी साखर पत्ती नाही आहे, ते घेऊन ये बरं दुकानातून लवकर.
दे पैसे आणतो.
सध्या ते त्याजवळचे घे, साखर आण, पत्ती आण, माझ्यासाठी चहा मान पहिले.
आई, माझ्याजवळ शंभरच रुपये आहे, पन्नास रुपयाची साखरपत्ती आणली तर माझ्याजवळ पन्नासच रुपये राहतील.
का हो, त्याजवळ शंभर रुपयाच्या वर तर पैसे राहत नाही. शंभर रुपये ठेवासाठी तू पाच हजाराची पर्स घेत का?
खिडकीच जुड जुड पाणी,
वाऱ्याची मंजूळ गाणी. ओ आई आई एक गोष्ट विचारू काय?
कोणती गोष्ट विचारायची आहे हो तुले? कामाच्या मंदात चालली मोठी.
आई, माया बराबरीच्या सगळ्या पोरी लग्न करू राहिला, माया बी दे ना व लग्न करून.
बाई, लग्न केल्यानं जिंदगी खराब होऊन जाईल.
तू कायले केलं व लग्न?
जिंदगी तुही नाही, त्या पोराची खराब होईल.
<laughs> No, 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 no. <laughs>